बोल.
माझं नाव वर्षा राजेंद्र मेमाने. मी एक अ, शेतकरी आहे आणि माझी जमीन ही अडीच एकराच्या आतमध्येच आहे, म्हणजे मी भूमिहीन आहे. जर मी आज भूमिहीन आणि बेघर होणार असेल तर शासन कसला प्रकल्प करतंय? आज शासन सांगतं की कुठल्याही शेतकऱ्याला भूमिहीन करायचं नाही. मग हा प्रकल्प करून शेतकरी आम्हाला देशदोडीला लावतोय का विकास क- शासन विकास करतंय का? आज आमच्या शेतामध्ये वर्षातून तीन तीन पिकं आम्ही घेतली जातो. सगळ्या प्रकारची पिकं आमच्या या गावामध्ये पिकतात. अगदी महाराष्ट्रात जे पीक अ, जे म्हणजे पीक अ, पण म्हणजे तयार होतंय ते आमच्या पारगावमध्ये आज पिकतंय. अगदी अंजीर असेल, ऊस असेल, अ, वाटाणा असेल, अशी सगळ्या प्रकारची पिकं आम्ही आज घेतोय आणि आज आम्ही त्याच्यावर करून खातोय. आज आमच्याकडे दुसरं उदरनिर्वाहाचा कुठलंही साधन नाही आहे. शेती हे एकमेव साधन आहे आणि ते साधन गेलं तर आम्ही करायचं काय? हं? आज त्या अं, पोलीस स्टेशनचे आमचे अधिकारी आहेत, त्यांची बदली झाली तर ते जसं जसं रडत होते. त्यांना तर पगार पाणी आहे, घरदार आहे, सगळ्या सुविधा आहेत आणि आज आमचं जर सगळं जाणार असेल तर आम- मग आम्ही नेमकं करायचं काय? हां, आणि सगळी लोक म्हणजे सगळं घरदार, गाया गुरं सगळं घेऊन जाणार कुठं ना? हं? म्हणजे शासन अगदी दिशाभूल करतंय. तुम्हाला हे असं रेट देऊ तर आम्हाला रेटचं अजिबात बोलायचं नाही. हे सगळे शेतकरी इथं जे आहेत ना, हे शेती करून खाणारे आहेत. एकाने या ठिकाणी संमती दिलेली नाही. शासनाला दडपशाही करते की आम्ही तुमची मोजणी करणार. शासनाला आम्ही विनंती केलेली आहे की ज्यांनी संमती दिली त्याच्या बांधावर जाऊन तुम्ही मोजा, आमच्या बांधावर यायचं नाही. ज्यांनी संमती दिली नाही ना त्यांच्या बांधावर शासनाने यायचं नाही, नाही तर आमच्या पद्धतीने मग बघू आम्हाला काय करायचं ते. शासन इतकं खोटं बोलतंय. आम्ही त्यांना महिना झाला माहितीचा अधिकार मागितलाय की ज्या लोकांनी संमती दिली किंवा किती टक्के तुमची संमती आहे तुम्हाला मिळाली ते आम्हाला सांगा. अजूनपर्यंत टोलवाटोलीची उत्तरं करते. काल आम्ही तीन तास त्यांच्या पुढे बसून होतो की आम्हाला संमती दिलेल्या लोकांची किंवा जितकी टक्केवारी झाली ते आम्हाला खरी सांगा. तुम्ही पेपरद्वारे काय सांगताय नव्वद टक्के झाली, पंच्याण्णव टक्के झाली, आहे काय खरं? जर एवढी संमती मिळाली तर तुम्ही आमच्यापर्यंत तुमचे अधिकारी काय येत आहेत संमती मागायला? मग तुमची संमती खोटी आहे ना, हे सरळ सरळ दिसून येतंय. मग लोकांची दिशाभूल कशाला करताय की लोकांनी संमती दिली? मग संमती दिली तर लागा ना कामाला, काम चालू करा, कशाला आमच्याकडे येत आहे? हां, तुमचे आहे का म्हणजे शासन हे एका माझं म्हणणं आहे की एका गुंठ्याला शासन देत आहे का एक कोटी रुपये? आणि मग कसला विकास करायचा आहे शासनाला? अजिबात आम्हाला विमानतळाला जमीन द्यायची नाही आणि शासनाशी आमचं भांडण यासाठीच आहे, आम्हाला उठून लावायचं आहे कुठं? हं? आज आम्ही आमची जागा सोडून कुठेही जाणार नाही. शासनाने काही करू द्या, आम्ही तेवढं समर्थ आहे.
शासनानं काही मोबदला सांगितला आहे, काही परतावा किती देणार आहे त्याच्याबद्दल काही?
शास शासनाचे अधिकारी येत आहेत, ते घरोघरी हिंडून लोकांना सांगतायत की अं, दहा टक्के परतावा देणार आहे, रेडीनेकरच्या चारपट तुम्हाला दर देणार आहे. पण स्पष्ट काय ते बोलतायत का? हं? एकरी हेक्टरी काय आहे का? हं? लोकांच्यात नुसते गैरसमज पसरून द्या. मुळात ते त्यांचे रेडीनेकर आणि हेक्टरी रेट आम्हाला नकोच आहेत. आज आमच्या शेतामध्ये आम्ही जे करून खातोय ना ते सुद्धा शासनाला आम्हाला देता येणार नाही. हं? आणि शासन काय सांगतंय रेट देणार. हं?
त्यांचे अधिकारी बोलतायत लोकांशी, रेट देतो, रेडी नेकनरच्या चार पट रेट आहे, दहा टक्के परतावा देणार आहेत.